तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो नेहमीप्रमाणे. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला केलेला आहे. आज आपण एकदम कडकमध्ये बॅनर डिझाईन केली. तुम्हाला माहिती असेल प्रभू श्री राम नवमी निमित्त आपण काय केलेलं भावनो, कडक एकदम कमिंग सून बॅनर डिझाईन केलेलं आहे. फोटोशॉप प्लस PLP file भेटणार आहे तुम्हाला. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, तेव्हाच तुम्हाला फाईलला जो पासवर्ड असेल तो भेटून जाईल. फाईल भेटल्याच्या नंतर तुम्ही पूर्ण एडिट करू शकता एकदम कडक. श्रीराम प्रभू, तुम्हाला माहिती असेल प्रभू श्री राम नवमी निमित्त आपण काय केलं आहे, बॅनर डिझाईन केलेलं आहे. पिक्सल लॅब प्लस फोटोशॉपमध्ये फुल टू एडिटेबल PSD व PLP file आपण प्रोव्हाइड करणार आहे. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. टॉपिकचं इथे बघू शकता साईज काय ठेवलेलं आपण, साईज तुम्हाला दिसत असेल थंबनेलला जर तुम्ही एकदम कडक आणि ॲक्टिव्ह जर बघितलं असेल थंबनेलला पूर्ण डिझाईन आपण काय केलेलं आहे, प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, जास्त वेळ न लावता आपण काय करणार भावनो, व्हिडिओ सुरुवात करणार आहे. आणि भावनो लवकरात लवकर या जी डिझाईन आहे त्या डिझाईनला भावनो म्हणजे जो व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओला भावनो काय करायचं तुम्हाला 1K views लवकरात लवकर पूर्ण करायचे भावनो कडक. आणि त्याच्यानंतर भावनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निमित्तानं तुम्हाला तर ऑलरेडी व्हिडिओ आलेलेच आहेत. ओके, नसेल पाहिले तर लवकरात लवकर बघून घ्या. ओके, साईज बघून घ्या, साईज काय ठेवली ते तुम्हाला दिसेल. विड्थमध्ये आपण साईज ठेवत असतो भावनो. पोस्ट फक्त Instagram post plus social media डिझाईनसाठी आपण जे डिझाईन साईज ठेवत असतो इथं बघू शकता विड्थ असते 10 आणि हाईट असते 12.52, म्हणजे नॉर्मली काही घेऊ शकता इंचेसमध्ये, कारण की ती फक्त आपण सोशल मीडिया आपण डिजिटलवरती ठेवतोय. ओके, आणि ते जे रेझोल्युशन आहे ते 200 किंवा तुम्ही 300 ठेवू शकता. ओके, 300 ठेवलं तर जेव्हा तुम्ही व्हॉट्सअपला शेअर कराल तेव्हा तुम्हाला HD quality हा एक ऑप्शन येईल, किती 300 ठेवल्याच्या नंतर. ओके, 200 जर ठेवलं तर नॉर्मल डिझाईन तुम्ही सेंड करू शकता तुमच्या फ्रेंडला वगैरे. ओके, लक्षात घ्या, पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये कुठे असू शकतो. ओके करायचं, ओके केल्याच्या नंतर ही साईज आपली आहे तशी राहणार आहे. ओके, इथं बघू शकता बॅकग्राऊंड, हा बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल. आता बॅकग्राऊंड आपण हा काय केलं बनवलेलं आहे भावांनो. ओके, तर बॅकग्राऊंड कसा बनवलेला आहे तुम्हाला सांगू देतो एकदम शॉर्टकटमध्ये. ओके, जर तुम्ही नेहमी आपले व्हिडिओ जर बघत असाल तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये 2 ते 3 मिनटं पूर्ण बॅकग्राऊंडवरती सांगत असतो. जे रोज बघत असतील त्यांच्यासाठी भावांनो व्हिडिओ आहे ऑलरेडी, त्यांनी बघितलंच असेल. जे नाही बघत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ लक्षात घ्या. बॅकग्राऊंडसाठी मी काय करतो भावांनो, इथे बघू शकता इथे आपण नॉर्मल हा जो आता पूर्ण एकदम ब्लँक डॉक्युमेंट आहे आपली जी डिझाईन आहे. ओके, तिला काय करूया, सॉलिड कलरमध्ये जाऊन नॉर्मल एक कलर घ्यायचा आहे. ओके, बघू शकता हा एक कलर फिल केलेला आहे. त्या कलर फिल केल्याच्या नंतर एक लेअर घ्यायची आणि लेअर घेतल्याच्या नंतर समजा आता तुमच्याजवळ जर कोणताही जर समजा इमेज वगैरे जर असेल. ओके, आता मी इथे दाखवून देतो तुम्हाला, इथे आपल्याजवळ कोणत्याही सॅम्पलसाठी तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवतो. ओके, तर इथे बघू शकता इथे आपल्याजवळ तर आता ओके, ठीक आहे. तर आता इथे बघू शकता तुम्हाला हा जो किल्ला दिसतोय, ओके, तुम्हाला दिसत असेल. ओके, जो गड आहे, ओके, कोणताही असू शकतो, त्याचा जो दरवाजा तुम्हाला दिसत असेल. ओके, थोडी साईज याची काय करतो ते वाढून घ्यायची आणि याची मी काय करतो याला फक्त सॉफ्ट लाईट, जे हे इफेक्ट जे आहेत ना भावनो ते फोटोशॉपमध्ये आहेत, पिक्सल लॅबमध्ये नाही. हाच एक कमीपणा आहे पिक्सल लॅबमध्ये, लक्षात घ्या. पण एवढं पण कडक आहे, लक्षात घ्या, जास्त पण कमी नाही आहे, जास्त पण जास्त नाही आहे. ओके, याला फक्त काय करायचं, नॉर्मली इथे बघू शकता ओव्हरले किंवा सॉफ्ट लाईटचा हा इफेक्ट द्यायचा. सेम असाच इफेक्ट आपण काय केलेला आहे, तुम्हाला पूर्ण एक्झाम्पल सकट मी प्रोव्हाइड करून दाखवलेला आहे. सेम तसंच आपल्याला एक पिंटरेस्टवरती जाऊन बॅकग्राऊंड भेटलेलं आहे भावनो. ओके, तेच बॅकग्राऊंड आपण इथे ॲड केलेलं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल 22 22. ओके, तेच बॅकग्राऊंड आपण यामध्ये ॲड करून त्याच्यावरती थोडंसं नॉईस इफेक्ट कसा मारायचा सांगून देतो शॉर्टकटमध्ये. इथे बघू शकता ब्रश घ्यायचा आहे कोणताही, साईज मोठी करून घ्या, एक कलर सिलेक्ट करा, नॉर्मली कलर सिलेक्ट केलेला आहे बघू शकता. ओके, मी आता काय करतो, सिम्पल माऊसने लेफ्ट क्लिक म्हणजे फिल करतोय कलर, लक्षात घ्याल. ओके, फिल केल्याच्या नंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे डिझर्व, हा आहे नॉईस. ओके, त्याला काय करायचं, कंट्रोल जेने काय होतं भावना डुप्लिकेट लेअर होते, दोन्ही सिलेक्ट करून कट काय करायचं याला मर्ज करून घ्या. ओके, मर्ज केल्याच्यानंतर इथं बघू शकता नॉईस इफेक्ट झालेला आहे क्रिएट तुमच्यासमोर. ओके, बघू शकता एकदम कडकमध्ये. त्याच्यानंतर पुढे आता हे झालं बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंडमध्ये जास्त काही नाही आहे. नंतर आपण इथे घेतलेले आहे, तुम्हाला माहिती असेल प्रभू हनुमान प्रभू श्रीरामांचे भावनो भक्त तुम्हाला माहिती असेल. ओके, हनुमानाचं आपण काय केलेलं आहे, कडक असे भावनो कडक अशी PNG घेतलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल आपले हनुमानजी. ओके, त्यांची आपण काय केलं, JPG घेतलेलं आहे, ओव्हरले 76% आपण यूज केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे त्याला लॉक मारून घ्या, जे जे तुम्ही यूज कराल त्याला सर्व लॉक मारून घ्या, जेणेकरून कोणती पण जर डिझाईन असेल ती मुवमेंट करणार नाही, म्हणजे हलणार नाही, त्याच्यावरती आपण कोणती पण लेअर ॲड करू शकतो. ओके, पिक्सल लॅबला तुम्ही ॲड करत असाल तुम्हाला माहिती असेल लॉक कसं आपण लॉक करायचं. ओके, पिक्सल लॅबला पण तुम्हाला भावना भेटून जाईल. ओके, हे भावना लेन्स असणार आहे, हे लेन्स आपण इथे काय केले ॲड केलेले. ओके, तुम्ही करू शकता किंवा नाही पण करू शकता. ओके, तुमच्यावरती आहे, मी तर हे ऑफ करतो. ओके, सेम डुप्लिकेट आपण त्याचीच कॉपी करून एक लेफ्ट राईट साईडला स्क्रॉल केलेलं. ओके, आता इथे बघू शकता प्रभू श्रीरामांचा माझ्याजवळ एक कडक अशी एकदम HD क्वालिटीमध्ये काय होती PNG होती. ओके, तुम्हाला इथे दाखवून देतो झूम करून. ओके, फुल हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आहे, जर तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओमध्ये नसेल दिसत नक्की बघून घ्या. जर तुम्ही थंबनेल वगैरे म्हणजे जर आपण डिझाईन केलेली आहे पोस्ट इंस्टाग्रामला आपलं भावनो आयडिया जाऊन चेक करून घ्या. ओके, जर फॉलो नसेल केलं तर लवकरात लवकर फॉलो वगैरे करून घ्या, कारण की तिथे अपडेट जास्त मी नसतो तरी पण सांगतोय तुम्हाला. ओके, तर हे काय आता हे झालेलं भावना इथे तुम्हाला दिसतंय. ओके, तिथे आता याच्यामध्ये आपण ॲडो शॅडो वगैरे मारलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. प्लस त्याच्यामध्ये आता आपण सुरुवात करणार आहे. हा जो लेअर आहे डिलीट करायचा आहे. ओके, वरती बघू शकता आपण काय केले, नाव घेतलेलं आहे प्रभू श्रीराम, तुम्हाला नाव दिसत असेल. हे आहे, हे असणार आहे शॅडोसाठी आपल्याला, म्हणजे जो स्ट्रोक असते भावना त्यासाठी आपल्याला हे कामी येणार आहे, लक्षात घ्या. ओके, इथं बघू शकता आता आपण नावाला सुरुवात करणार आहे. ओके, तिथं बघू शकता हे आपण ग्रुपमध्ये नाव यामध्ये ॲड केलेले आहेत. ओके, त्याचा पण एक उपयोग आहे, तो तुम्हाला मी दाखवून देईन. ओके, इथे बघू शकता आता हे जे टेक्स्ट आहे हा टेक्स्ट भरपूर आपण डिझाईनमध्ये यूज केलेला, लक्षात घ्या. ओके, असं नाही की ॲड केलेलं नाही आहे. ओके, इथे बघून घ्या शॅडो आता हा जो आहे, ओके बघून त्याच्यानंतर आता इथे एक लेअर ऑफ राहिलेली आहे. ओके, बघू शकता. ओके, ॲड केलं आहे. आता मी हा इफेक्ट तुम्हाला कसा मारला आहे ना तो तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवणार आहे. ओके, 75 75. ओके, तर हा इफेक्ट जो आहे भावांनो तुम्हाला सांगून देतो कसा मारायचा आपण. ओके, तर आपण काय केलं इथे लेअरमध्ये लक्ष ठेवा. ओके, इथे बघू शकता दोन काय आहेत, ब्रश आहेत. म्हणजे ब्रशनी म्हणजे काही करून, म्हणजे समजा एका ब्रशने असा ह्याच्यावरती क्लिक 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 करून असे भरपूर सारे कलरचा आणि त्याला हार्ड लाईट, नॉर्मल ब्रश आहे बघू शकता. ओके, आणि त्याला हार्ड लाईटचा जो इफेक्ट आहे, ओके, याच्यामध्ये कशामध्ये आहे, ओव्हरलेच्या याच्यामध्ये 3 नंबरला ऑप्शन आहे हार्ड लाईट. तर हार्ड लाईटचा इफेक्ट जायचा आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर सिम्पल खाली कोणतंही टेक्स्ट घ्या, त्या टेक्स्टला काय करायचं, त्या टेक्स्टला हार्ड लाईट करायचं, त्या टेक्स्टची डुप्लिकेट कॉपी घ्यायची. बघू शकता एक खाली आहे माझा माऊस, बघू शकता तुम्ही, नीट लक्ष ठेवा, मी जे करतोय तसं तसं तुम्हाला करायचं आहे. ओके, एक हार्ड लाईट घ्यायची प्लस त्याच्यावरती एक हार्ड लाईट, सर्व हार्ड लाईटच इफेक्ट प्रोव्हाइड करायचं. ओके, कशामध्ये आपण जे नॉर्मल वगैरे जे असतात तुम्हाला माहिती असेल. ओके, त्याच्यामध्ये सांगतोय, लक्षात घ्या. ओके, नाहीतर तुम्ही मला भाऊ कुठे करायचं कुठे करायचं तुम्ही कमेंटमध्ये भरपूर जण विचारत जातात भाऊ. ओके, तर भाऊ सिम्पल याच्यामध्ये असं आहे, लक्षात घ्या. खाली कोणतेही टेक्स्ट घ्या, त्या टेक्स्टला हार्ड लाईट इफेक्ट करा, त्या टेक्स्टवरती अजून एक टेक्स्ट ॲड करा जेणेकरून डुप्लिकेट त्याच्यावरती सेट होईल आणि त्याला क्लिपिंग मास्क करा. राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क, जो वरती ब्रश असेल त्याला क्लिपिंग मास्क करायचं आहे. ओके, झाल्याच्यानंतर असा टेक्स्चर तुम्हाला दिसून येईल. आणि जे शेवटला लेअर असेल त्याची डुप्लिकेट करून फक्त त्याचा स्ट्रोकसाठी अशी JPG म्हणजे PNG करून घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढे आता इथे आपण बघू शकता शायरी यामध्ये ॲड केले, तुम्हाला दिसत असेल. ओके, मुकुट शिरावर कटी पितांबर वीर विष्णो श्याम मनोहर सवे जानकी सवत्पर मेघा शासक. ओके, जी काही शायरी वगैरे तुम्हाला इथे दिसत असेल त्या शायरीला पण आपण काय केलं, ओव्हरले इफेक्ट मारलेला आहे. नॉर्मल व्हाईट, ओके, ओव्हरले जर प्रोव्हाइड केलेला तर तुम्ही बघू शकता कडक असं बॅकग्राऊंड तुमच्यासमोर दिसत असेल. प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा बॅनर डिझाईन आपण पूर्ण एकदम क्रिएटिव्ह केलेली आहे. ओके, 49, 49. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओची तुम्हाला येत जाईल. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.